तर मित्रांनो, भाजपच्या दबावाने यवतमाळ, वाशिम, हिंगोली आणि रामटेकमधील विद्यमान खासदारांना उमेदवार नाकारण्यात आल्यानंतर आता रत्नागिरी - सिंधुदुर्ग मतदारसंघ हा भाजपने बळकावलेला आहे. खरं तर भाजपच्या एकूणच दबावाच्या राजकारणाने ठाणे, दक्षिण मुंबई, नाशिक, पालघर हे मतदारसंघ शिंदे यांच्याकडे कायम राहतात का याची आता उत्सुकता आहे. तर मग आता अशात एकनाथ शिंदे यांची कोंडी ही कशी केली जाते आणि तसेच रत्नागिरी - सिंधुदुर्ग हा मतदारसंघ आता भाजपने बळकावलेला आहे. मग एकूण येथून कोणता उमेदवार हा जाहीर केला आहे आणि याशिवाय एकनाथ शिंदे यांना कोणती जागा ही मिळू शकते त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर रत्नागिरी - सिंधुदुर्ग या मतदारसंघातून भाजपने पाहिलं तर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची उमेदवारी ही जाहीर केलेली. तर उमेदवारी अधिकृतपणे जाहीर होण्यापूर्वी राणे यांनी प्रचाराला सुरुवात केली होती. तर तेव्हा पाहिलं तर ही जागा सोडण्यास शिंदे गटाचा तीव्र विरोध होता. तर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आपल्या भावाच्या उमेदवारीकरता सारी ताकद पणाला लावली होती. तर रत्नागिरीमध्ये शिवसेनेचाच उमेदवार निवडून येऊ शकतो असे सामंत यांचे म्हणणे होते. परंतु भाजपने रत्नागिरी - सिंधुदुर्गची जागा राणे यांच्यासाठी प्रतिष्ठेची केली होती आणि शेवटी महायुतीत ही जागा आता भाजपनेच बळकावलेली. त्यामुळे रत्नागिरी - सिंधुदुर्ग मतदारसंघात जागा गमावी लागल्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा फटका हा बसलेला आहे. तर रामटेकमधील तुमाले, यवतमाळ वाशिममधील भावना गवळी आणि हिंगोलीतील हेमंत पाटील या विद्यमान 3 खासदारांना भाजपच्या दबावामुळे शिंदे यांना उमेदवारी देता आलेली नाही. तर हेमंत पाटील यांची जाहीर झालेली उमेदवारी बदलण्याची नामुष्की शिंदे यांच्यावर आली आणि आता रत्नागिरी - सिंधुदुर्गची जागासुद्धा भाजपने बळकावलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सेनेसाठी हा एक मोठा धक्काच आहे. खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बंडानंतरून आपल्यासोबत आलेले सर्व खासदार आणि आमदारांना पुन्हा उमेदवारी देण्याबरोबरच निवडून आणण्याची जबाबदारीसुद्धा ही घेतली होती. परंतु लोकसभा निवडणुकीत बंडात साथ देणाऱ्या सर्व 13 खासदारांना पुन्हा उमेदवारी देणं शिंदे यांना शक्य झालेलं नाही. तर मग हा शिंदे यांच्यासाठी मोठा राजकीय धक्का आहे. तर लोकसभा निवडणुकीत सर्व खासदारांना शिंदे पुन्हा एकदा उमेदवारी देऊ शकलेले नाहीयेत. मग विधानसभेच्या वेळी भाजप शिंदे गटाच्या ताब्यातील मतदारसंघ बळकावू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. तर मग आता अशात रत्नागिरी - सिंधुदुर्ग मतदारसंघ भाजपने बळकावल्यावर ठाणे, दक्षिण मुंबई, नाशिक, पालघर हे 4 मतदारसंघ शिंदे यांच्याकडे कायम राहतात का याची उत्सुकता आहे. ज्यात नाशिक पाहिलं तर शिंदेंनाच मिळणार हे जवळपास निश्चित आहे. तर ठाणे मतदारसंघ हा मुख्यमंत्री शिंदे यांच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेचा आहे. तर ठाण्यावर भाजपने दावा केलेला आहे. ज्यात नाशिकमध्ये पाहिलं तर छगन भुजबळ यांना उमेदवारी द्यावी असा भाजपचा आग्रह आहे. परंतु आज तसं पाहिलं तर शिंदेंनाच नाशिक मिळेल हे स्पष्ट आहे.
तर दुसरीकडे दक्षिण मुंबई मतदारसंघावर भाजपचा डोळा असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी प्रचाराला सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर पालघरमध्ये शिंदे गटाचे राजेंद्र गावित हे खासदार असले तरी त्यांना स्वतःलाच भाजपच्या वतीने लढायचे. त्यामुळे साऱ्या गोंधळात चारपैकी आणखी किती मतदारसंघ भाजप किंवा राष्ट्रवादी शिंदे यांच्याकडून बळकावणार हे पाहण्यासारखे. तर मग अशात यावर तुम्हाला काय वाटते? जागा वाटपामध्ये भाजप शिंदेंचा गेम करतंय का ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर T20 world cup संघातून आता हार्दिक पांड्यासोबत आणखीन दिग्गज खेळाडूंना सुद्धा बाहेरचा रस्ता दाखवला जाऊ शकतो अशी अपडेट ही समोर येते. तर मग याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.